आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकींग न्युज. कुख्यात साकिब नाचनचा मृत्यू. ब्रेन स्ट्रोकमुळे झाला साकिब नाचनचा मृत्यू. महाराष्ट्र आयसिस मॉड्यूलचा तो एक मुख्य आरोपी होता. आयसिस मॉड्यूल प्रकरणी दोन हजार तेवीस मध्ये पडघा बोरिवली येथून साकिब नाचनला अटक झाली होती व त्याला दिल्ली येथील तिहार जेलमध्ये ठेवण्यात आले होते. सोमवारी त्याची तब्येत बिघडल्याने त्याला दिल्लीमधील दीनदयाल उपाध्याय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्याची माहिती लगेच त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आली होती. उपचारादरम्यान त्याची तब्येत खालावत गेली, मात्र आज त्याचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी घोषित केले आणि याची माहिती एजन्सीला दिली. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबियांनाही माहिती देण्यात आली. कुख्यात साकिब नाचन हा भिवंडी तालुक्याच्या पडघा बोरिवली येथील राहणारा होता.